कीर्तन ज्ञान बात तुकाराम म्हणाला ज्ञान बात तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवतय आहे हो सोंग आले पडा करून सोंग दाखव ढोंग दाखवून तुकारामला का घरी पडाला अध्यक्ष बोलय पुढे आली पाहिजे ही नोट अनाव घर करा दाम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा हा गंभीर विषय आहे मुंबई सगळी मुंबई सगळी विकली जात आहे बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे अध्यक्ष महोदय काय होईल मुंबईचा आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत काल अध्यक्ष महोदय आजचा नुकताच आलेला आहे जी आर त्यामुळे सभागृह सुरू असताना ही जय माहिती येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे आम्ही ज्या वेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला क्लीनचीन म्हणून घेते नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते अध्यक्ष मोदय दुग्ध विकास विभागाची जवळपास साडे आठ हेक्टर जागा अध्यक्ष मोदय ही जागा अदानीच्या आघषात घातली अध्यक्ष मोदय या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या कोण लागलाय हा कोणाचा पोसिंदा आहे हा कोणाला किती पैसे देतो आहे तुम्हाला अध्यक्ष महोदय आपण पाहतात आपण वाचवा मुंबईला सर्व मुंबई घशात आहे राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे कोण वाचवाल या मुंबईला अध्यक्ष महोदय या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली मिठागराची हो जागा एक इंच जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय आणि भाजपच्या नेत्यांनी ज्यांना कधी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता जरा तो बोलतो असा नेता त्यांनी सांगितलं हे नाही पण या मित्रा घराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा घेतली गेली अध्यक्ष महोदय मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहोत मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबईची मुंबई घशात घालणाऱ्या कुर्ला जमीन जमीन ही जी दुग्ध आहे दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोणतीस उन्टी, एक साडेआठ हेक्टर जागा आहे दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय जमिनीचं हे पैसा आहे जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे ज्ञानबा हरी तुकाराम घरी बोला भजन कीर्तन ज्ञान बा तुकाराम म्हणा ज्ञान तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवत आहे तुकारामला का घरी पाठवला अध्यक्ष महोदय त्याची नोट काय आहे सभागृहा आली पाहिजेत ही नोट तर दुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी बनेल लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या मुंबई वाचवा हात जोडून विनंती आहे हा धा दी पुरी मुंबई साफ करतोय त्याला राज्याचे प्रमुख अरे हे काय चाललंय राज्याचे प्रमुख पाठीशी शिकाल अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी हे दोन प्रकरण आले उद्या पुन्हा दोन चार प्रकरण एक एक प्रकरणाची यादी काळे आज एस आर एस सगळ्या म्हणजे एम एस आर डी सी पासून पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत चोरांचा बाजार बाजार भरलाय भरलाय लुटारूंचा अध्यक्ष भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे महानगरपालिका साफ केली जात अध्यक्ष महोदय की काय चाललंय या राज्यामध्ये कुठे चाललंय मुंबईचं नाव लोकिक आणि अशा पद्धतीने जर हे होत असेल तर अध्यक्ष मोदय मला तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय